मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांची आज एक पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण असं एक विधान केलेलं आहे जे मराठा आंदोलकांसाठी सकारात्मक असं आहे. येणाऱ्या काळामध्ये मराठा आरक्षणासंदर्भामध्ये कायमस्वरूपीचा आणि चांगला तोडगा निघू शकेल अशा अनुषंगानं सकारात्मक त्यांनी वक्तव्य केलं आहे. देवेंद्र फडणवीस काय म्हणाले आपण ते पुढे ऐकणार आहोतच, परंतु तत्पूर्वी की त्यांनी जी उपसमिती नेमलेली आहे ती उपसमिती त्या संविधानिक आधार आहे, म्हणजेच जे कॅबिनेट मंत्रिमंडळ आहे, कॅबिनेटमध्ये कुठला निर्णय घेतला याच्यानंतर तो फायनल होतो. तर या उपसमितीने कुठला निर्णय घेतला तर त्यांना परत कॅबिनेटमध्ये येण्याची गरज नाही, उपसमितीचा निर्णय हाच फायनल निर्णय असेल अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलं आहे. ह्याचा अर्थ असा होतो की जी उपसमिती ह्या मराठा आंदोलकांच्या संदर्भामध्ये नेमणूक केलेली आहे त्या उपसमितीनं जरांगे पाटलांसोबत चर्चा करून त्या अनुषंगानं जो काही ते निर्णय घेतील, जो काही असेल तो तो निर्णय फायनल असेल अशा पद्धतीनं फडणवीस म्हणतायत. त्यांनी हेही सांगितलं की या उपसमितीची एक बैठक सुद्धा झालेली आहे, म्हणजे शिंदे समितीने जे काही पुरावे गोळा केले त्या पुराव्यावरती ह्या बैठकीमध्ये कायदेशीरदृष्ट्या ह्या आरक्षणाच्या अनुषंगानं काय करता येऊ शकतं यावरती चर्चा झालेली आहे ऑलरेडी. त्याच्यामुळं सरकारसुद्धा अनुकूल आहे असं म्हणायला हरकत नाही. शेवटी ओबीसीला धक्का लागणार नाही अशा पद्धतीची भूमिका सरकारची आहे, परंतु मराठा समाजाला कसा न्याय देता येईल या अनुषंगानं सरकारसुद्धा प्रयत्नशील आहे असं म्हणावं लागेल. आज अतिशय पॉझिटिव्ह पद्धतीनं फडणवीस यांनी आपली पत्रकार परिषद मध्ये सामोरे गेले आणि त्यांनी आपले उत्तर प्रश्नांची काही उत्तर आहेत ते उत्तरसुद्धा सकारात्मक दिले आहेत. त्यामुळं आशा करायला हरकत नाही की मराठा समाजासाठी एक महत्त्वपूर्ण असा येणाऱ्या काळामध्ये निर्णय होऊ शकतो, समाधानकारक असा तोडगा निघू शकतो. फडणवीस काय म्हणाले आपण ते ऐकू.
शेवटी या आंदोलनामध्ये ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भातही जो काही मार्ग काढता येईल तो काढण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आपल्याला माहिती आहे की आम्ही एक एम्पावर्ड कमिटी देखील तयार केलेली आहे. मंत्रिमंडळाची उपसमिती त्या ठिकाणी आहे. या उपसमितीला यापूर्वीच ज्यावेळेस ॲडव्हान्समध्ये काही मागण्या आल्या होत्या त्या मागण्या आम्ही अग्रेषित केलेल्या आहेत, तेही त्याच्यावर विचार करतायत. कायदेशीर मार्ग काढावे लागतील, नुसतं आश्वासन देऊन चालणार नाही. कायदेशीर मार्ग काढावे लागतील, संविधानात बसणारे मार्ग काढावे लागतील.
पाटील यांचं शिष्टमंडळ आणि उपसमितीचं शिष्टमंडळ ह्या दोघांमध्ये एक सकारात्मक चर्चा व्हावी आणि सकारात्मक चर्चेमधून या गणेशोत्सव काळामध्ये, सणासुदीच्या काळामधलं आंदोलन एक कुठेतरी तोडगा निघावा या संदर्भात तुम्ही काय वैयक्तिक?
निश्चितपणे मी आपल्याला सांगितलं की आपण त्याकरताच ही समिती तयार केलेली आहे. ती समिती त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवर विचार करते आहे, त्याच्यानंतर चर्चा देखील करेल. जी काही चर्चा त्या ठिकाणी आवश्यक आहे ती चर्चा करून तोडगा काढायचा प्रयत्न करू. वेगवेगळ्या लेवलवर ही चर्चा होत असते. एक प्रकारे कमिटीने सुरूच केलेली आहे, कारण मागण्यांवर कमिटीची एक बैठक देखील झालेली आहे आणि मग त्यातनं कमिटीने वेगवेगळे म्हणजे त्या मागण्यांच्या संदर्भात कायदेशीर पोझिशन काय आहे, आता शिंदे समिती आहे, शिंदे समितीचा अभ्यास कुठपर्यंत आलेला आहे, शिंदे समितीला ऑलरेडी एक्सटेन्शन देण्याचा ठराव देखील या कमिटीने घेतलेला आहे. त्यामुळे असं नाही आहे की कमिटी काही करत नाही, कमिटी करतेच आहे. ही एम्पावर्ड कमिटी आहे. या कमिटीला शासनाचे सगळे अधिकार आहेत. ही कॅबिनेटची कमिटी आहे. कॅबिनेटच्या सब कमिटीला कॅबिनेट पुढे जावं लागत नाही. कॅबिनेटची सब कमिटी ज्यावेळेस एखादा निर्णय करते त्यावेळेस तो कॅबिनेटचा निर्णय आहे, म्हणजे मंत्रिमंडळाचा निर्णय मानला जातो. अशा प्रकारची एम्पावर्ड कमिटी आपण तयार केली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे त्यातनं जो काही तोडगा काढायचा तो आपण काढू.
हटणार नाही आणि उठणार नाही अशी जी इतकी टोकाची भूमिका घेतली जाते.
असं आहे की शेवटी चर्चेतनं मार्ग निघेल ना, चर्चेतनंच मार्ग निघत असतो. की शेवटी चर्चेतनं मार्ग निघेल ना, चर्चेतनंच मार्ग निघत असतो. मला असं वाटतं की त्यांनाही माहिती आहे, कायदे आहेत, व्यवस्था आहेत, समित्या आहेत, त्यामुळे सगळ्या गोष्टी एकदम सगळ्या पदरी पडतात असं नाही आहे, पण आपण चर्चेतनं मार्ग काढत असतो.